राणे, आई तुझी माया कशी करते ग? आया दाव ग, तू माया कशी करते.
नानीला खायला हला नानीला हळद लागते, हळद लागते.
आता बघा नखर तिचं. हा, आता बघा नखर,
हा धू धू हा धू
आरते
रिॲक्शन बघा, रिॲक्शन बघा शेजारी जाणाऱ्यांच्या माणसांचे रिॲक्शन. हाय, मीट माय मेहुणी अँड ब्रदर. <laughs> ही बहिणीचं पोरग. हा, हम्म. चल, त्या बघ मैत्रिणी सापडल्या, आईची ओल्ड मैत्रीण. आला का? आला का? बस की.
बँकेत गेलो आम्ही, ती चेक लिहून तर बँक बंद.
हम्म. त्या बघ, ही हिचा इकडे विषय चाललाय, तर आपण इकडे घेऊ.
अकरा वाजले.
राणे,
मला दिलंच नाही तर पैसे माघारी आले, दिलं नाही तर पैसे बँकेत.
कुणाचं? हा,
आ
एका आला एका.
नाही का दिला असताच पैसे नाही समाधान.
राणी, हे तुझ्याकडे बघती ती, माया कर ग. हो, तो तुझ्याकडे आली एक माया कर, चल.
ओय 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 ओय.
त्या बघ, कर म्हणते माया. राहू द्या मग, राहू द्या. रानू, तुझी माया गलत नाही का आई? होय का? तुझी माया गलत नाही का आई? तुझी माया ये माझी लहान बाई ग.
चांगली नीट बघ, नजर बिजर लागल.
एकटीच चालली का? एकटीच चालली काय? जाऊन आली वय? अरे भाऊ दिलं का? बघा बघा माया, बघा माया, बघा माया. आता ग बाया. हाय,
ते नेमका जेवताय तुम्हाला
हा
बाया राहू दे की बाया.
आता जोगव्याचा आनंद काय?
नाही गेली जोग्याला, जोग्याला नाही गेली. बघा, ही आहे माझ्या मैत्रिणीची मम्मी,
तुझी कोण लागती?
मावशी. बघा आता ही माया. आता गो बया, आता गो बया. आई गप बस ना तरी, ह्या काही गप बस ना तरी.
ओय पूजा दिदी, साडी दिखी, साडी दिखी.
बस का राणू, बस का? आता थांबा, तुझ्याकडे कशी वळती बघ, अजून कर म्हणून. थांबा. <laughs> आवा, छी, छी.
हवा सगळं. बबले तू दिसली.
अजून मला खालो, अजून मला खालो.
बघा कशी गप बसली या. तिला किती पटलं. ह्या बघ खाजवलंय ग. नाही नाही ती तिकडं काहीतरी माशा बसते ते.
मम्मी सगळी चालले ती, आपण कधी जायचं? तिथं मोठं ब्लॉक काढ मम्मी. होय तिथं मोठं ब्लॉक काढ.
नाही नाही थांब की एवढा ब्लॉग टाकायचा आता. या बघ हा ग तस तिची माया तशा लेवलची आहे.
प्रेक्षकांनो
ती म्हणते ती की कुत्र्यानं उडी मारली म्हणून गाडं बी उडी मारायला जात पोटभर मार खात. तसं हिचं काम आहे. मांजरावानी कुत्र्यावानी कराय गेली. काय आहे नेमकं हे? काय आहे नेमकं हे? टाकलं नाही का तिला वैरण काढे?
टाकली की
टाकले नाही का वैरण?
टाकली ती खाऊन मोकळी झाली.
झाली
आरती पुण्यावरून आदर्श आले, पुण्यावरून आदर्श आला आहे.
म्हणजे
अगं ती आदर्श सारखा दिसतोय ग, साधना मावशीचा पोरग.
ती वय.
हम्म.
अगं त्यालाच मी पहिला पहिल्यांदा विचारलेलं. आमचे आम्ही आम्ही पत्र्याच्या वर्गात होतो का,
त्यानं शाळेत
बर चला आता राणी काय माया करायला बसलीच आहे.
त्याला मी म्हटलेलं पण तू साधना मावशीचा मुलगा आहे का?
ते हलदार बी नाही आमच्याकडे बी येणार नाही. चल राणे ये, ये राणे,
सेम फक्त त्याचा नाकडा असं
राणे ये, ये की ये ना.
आदर्श त्यांना खायला पिला पाहिजे ग, वास वाढत नाही.
आता बघा ह्या बघ कसं आहे, तिकडच जायचंय.
काढ ना, काढ सगळे सगळे काढ. मग छक बघ कसं नाटक कर, नाटक बघ की ह्याच्या अंगातली.
लाका लाका ए लय झालं बर का. ए राणे बस कर, घंटाडी कुठली. छी कशी ग बसली, कशी ग बसली, हा कशी ग पडली वय ग. माया पाहिजे तिला. एवढं मुक चित्रा भाई पण मायासाठी धडपडतय का नाही?
हो, झोपेला आली. ए गबस बायानो, आम्हाला व्हिडिओ अपलोड करायचा आहे आता. बस गप सर तिकडे हो. हो चला हो, बाय बाय.
जा की तुझ्या गावात आरते
ही काय अशी जर लाडाला येईल, दहा आणि पन्नास तासाचा वेळ वॉच टाइम होईल.
आरते आदर्श.
चला आता करू बाय बाय लानी, बाय बाय कल ग, बाय बाय कल.